ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
धनंजय मुंडे यांच्या शपथपत्रावर आरोप, करुणा मुंडेंचा दावा. परळी न्यायालयात सादर करण्यात आलेल्या धनंजय मुंडे यांच्या शपथपत्रात खोटी माहिती असल्याचा आरोप करुणा मुंडे यांनी केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार शपथपत्रात महत्त्वाची माहिती लपवण्यात आली आहे.
परली कोर्टामध्ये जे धनंजय मुंडेचे शपथपत्रामध्ये खोटी माहिती आणि जे माहिती आहे ते लपून घेतलेली आहे, ते जे निवेदन टाकला होता ते आज फेटाळण्यात आलेलं आहे. तरी पण मी उद्या डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये परत न्यायाची मागणी करण्यासाठी मी जाणार आहे. आणि आपल्याला स्पष्ट दिसतोय धनंजय मुंडेच्या शपथपत्रामध्ये की दोन मुलाबाळांच्या नाव, बायकोच्या नाव उन्नीस मध्ये नाही टाकला, दोन हजार चौदा मध्ये नाही टाकला, दोन हजार उन्नीस मध्ये नाही टाकला आणि अचानक दोन हजार चोवीस मध्ये दोन मुलाबाळांच्या नाव टाकून बायकोच्या नाव, त्यांची आईच्या नाव गायब आहे. आपल्याला स्पष्ट दिसतोय. तरी पण आज न्यायाधीश साहेबांनी कशाला माझी याचिका जी आहे फेटाळली आहे, धनंजय मुंडेला क्लीन चिट दिलेली आहे, ते अन्याय विरोधात लढण्यासाठी मी शांत बसणार नाही आणि मी उद्या बीड डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये ये याचिका परत मी दाखल करणार आहे.